7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
हिट अँड रन कायद्याविरोधात खालापूर तालुक्यात वाहन चालक मालक आक्रमक. केंद्र शासनाने नवीन मोटार वाहन कायदा आणला आहे. या कायद्यानुसार हिट अँड रन मध्ये वाहन चालकांना 10 वर्षाची शिक्षा आणि लाखो रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. या कठोर कायद्याविरोधात खालापूर तालुक्यातील वाहन मालक चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या आंदोलनाला मनसे वाहतूक सेनेने पाठिंबा दिला असल्याचे वाहतूक सेनेचे अभिषेक दर्गे यांनी सांगितले. केंद्र शासनाने नवीन मोटार वाहन कायदा आणला आहे. या कायद्यानुसार हिट अँड रन मध्ये वाहन चालकांना 10 वर्षाची शिक्षा आणि लाखो रुपये दंडाची तरतूद करण्यात आली आहे. हा कायदा आता अजामीनपात्र आहे. या कठोर कायद्याविरोधात ट्रक चालकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत आंदोलन पुकारले आहे.
आता जो केंद्र सरकारने हिट अँड रनचा जो कायदा लागू केलेला आहे, तर सदरचा पहिला कायदा असा 2 वर्ष शिक्षा आणि 50,000 रुपये दंड होता. त्याच्यामध्ये त्यांनी वाढ करून म्हणजे साधारण 10 वर्षाची शिक्षा आणि 7 लाख रुपयाचा दंड. तर आमचा सर्वसाधारण ड्रायव्हर हा 7 लाख रुपये कुठला भरणार? त्याला 7 लाख रुपये असते तर त्यांनी नोकऱ्या कोणती शेती केली असती.
जे पब्लिक मारहाण करा ड्रायव्हरला, त्यांच्या विरोधात कायद्यामध्ये काही तरतूद नाही आहे, फक्त ड्रायव्हरच्या विरोधात कायदा आहे. त्यामुळे आम्ही सर्व ड्रायव्हर या कायद्याचा निषेध करतो. सरकारने हा कायदा मागे घ्यावा.
खालापुरातील वाहन चालक मालक संघाच्या वतीने तहसीलदार आयुब तांबोळी, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक मिलिंद खोपटे, खोपोलीचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांना निवेदन देण्यात आले आहे. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.